अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. दहा एप्रिलला स्वामींचा प्रकट दिन आहे आणि आपण एकवीस दिवसाची सेवा चालू केलेली असेल. म्हणजे मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की एकवीस दिवसाची स्वामींची सेवा कशी करायची, पण ज्यांना शक्य झाले नाही आहे त्यांना मी आता अकरा दिवसाची स्वामींची सेवा कशी करायची हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्यांना कामामुळे, जॉबमुळे किंवा इतर काही कारणामुळेही एकवीस दिवसाची स्वामींची सेवा करायला जमलं न नसेल त्यांनी ही अकरा दिवसाची प्रभावी सेवा करा, एकतीस मार्च ते दहा एप्रिल. आता पाहूया आपण ती कोणती सेवा आपल्याला करायची आहे. अकरा दिवस तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत याचा तुम्हाला पारायण करायचं आहे आणि हे पारायण करताना तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. जी तुमची इच्छा असेल ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून संकल्प सोडायचा आहे आणि तुम आणि तुम्हाला शक्य झाल्यास एका बैठकीमध्ये हे पारायण पूर्ण करायचे आहे. म्हणजे एका एका बैठकीमध्ये तुम्हाला एक ते एकवीस अध्याय पूर्ण करायचे आहेत. तुमची इच्छा पूर्ण व्हावी असे तुम्हाला वाटत असेल तर एक ते एकवीस अध्याय हे एका बैठकीत पूर्ण करा. एका ठिकाणी एका जागेवर बसून पूर्ण करा. म्हणजे स्वामी चरित्र सारामृत सारामृत वाचायचं आहे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला शक्य झाल्यास स्वामींचा अकरा माळी जप करा किंवा अकरा वेळा स्वामींचा तारकमंत्र म्हणा. तरी तुम्हाला हे जरी जमलं नसेल तर तुम्ही एक वेळा स्वामींचा तारकमंत्र आणि एक वेळा एक माळ जप करू शकता. आणि ही सेवा तुम्हाला एकतीस मार्च ते दहा एप्रिल क दहा एप्रिलपर्यंत करायची आहे. दहा एप्रिलला महाराजांचा प्रकट दिन आहे. तुम्ही सेव सेवा मनोभावे स्वामींची सेवा करून तर पहा, तुमची कोणतीच इच्छा अपूर्ण राहणार नाही आहे. तुम्ही जी सेवा करणार आहात ती विश्वासाने आणि मनोभावे करा. बघा, तुमची कोणतीही इच्छा स्वामी अपुरी ठेवणार नाही, ती नक्कीच पूर्ण करतील. स्वामी भक्तीसोबत विश्वास आणि सर्वात महत्त्वाचे तुमचे कर्म चांगले असावेत. स्वामींची पूजा सो सोबत तुमचे कर्मसुद्धा तितकेच महत्त्वाचे असतात. जे कोणी हा व्हिडिओ बघत असेल आणि ते नवीन स्वामी भक्त असतील त्यांनी व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.